नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ज्या नाण्याची माहिती पाहणार आहोत त्या नाण्यापूर्वी मला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते. मला काल रात्री एक कांता कांबळे हे एक फार मोठे कॉईन कलेक्टर आहेत. त्यांचा या क्षेत्रामध्ये न्युमिस्मॅटिकमध्ये फार मोठा गाढा अभ्यास आहे. त्यांचा मला फोन आला आणि त्यांनी विचारलं, तुम्ही जे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे ते जे चॅनलमध्ये तुम्ही व्हिडिओ टाकता ते अभ्यासपूर्ण आहेत का? तर मी त्यांना सांगितलं, हो, मी अभ्यास करतोय, गेली 10 वर्ष ह्या क्षेत्रात मी काम करतोय. तर त्यांनी माझ्या व्हिडिओच्या बाबतीत त्यांनी माझं कौतुक केलं. तुम्ही फार प्रामाणिक माहिती सांगता आहात, मराठीमध्ये शक्यतो चॅनल नाहीत आणि तुम्ही चांगलं काम करताय, असं माझा त्यांनी उत्साह वाढवला. मला पुढील कार्यासाठी शुभेच्छाही दिल्या आणि जर कुठलीही अडचण आली तर माझ्याशी संपर्क करा असं कांता कांबळे यांनी मला सांगितलं. आणि योगायोग असा, पुंडलिक काळे म्हणून माझं जसं केके येतं तसं त्यांनी सांगितलं की माझंही कांता कांबळे असं केकेच नाव होतं, माझं यूट्यूब चॅनल होतं आणि कुठलीही अडचण आली तर मी तुम्हाला सहकार्य करील. त्यांचं साधारणतः 60च्या आसपास वय असल्याकारणानं त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या मुलासारखे आहात, या क्षेत्रामध्ये कुठलीही अडचण आली तर निश्चित माझ्याशी संपर्क साधा. तर मला मित्रांनो हेच सांगायचं आहे की या क्षेत्रामध्ये काम करत असताना, व्हिडिओ बनवत असताना नवनवीन मित्र जोडले जात आहेत, नवनवीन माणसं जोडली जात आहेत. नाण्यांच्या संग्रहाबरोबर मित्रांचाही माझा संग्रह वाढत चाललेला आहे. तर कांता कांबळे यांनी दिलेल्या शुभेच्छा माझ्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत, माझा उत्साह वाढवणाऱ्या आहेत आणि मला बळ देणाऱ्या सुद्धा आहेत. कारण त्यांनी सांगितलं या क्षेत्रात कसली अडचण आली तर मला संपर्क करा. तर कांता कांबळे यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. तर आपण आज ज्या नाण्याची माहिती सांगणार आहोत ते नाणं आहे माझ्याकडचं हैदराबादच्या निजामाच्या काळातलं. आता निजाम म्हणजे आपल्या डोक्यात काय असतं की एखाद्या राजाचं नाव असावं, परंतु निजाम ही एक पदवी आहे, आदिलशाह ही एक पदवी आहे, बादशाह ही एक पदवी आहे, जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांना राजे म्हणतो. तर या सर्व पदव्या आहेत. मग त्या काळातील निजाम आणि त्या काळात त्यांनी जी बनवलेली नाणी आहेत तर ती वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. माझ्याकडचं जे नाणं आहे निजामाच्या काळातलं ते कोणत्या राजाचं आहे, त्या उर्दूमधील त्या नाण्याचं आजचं माहिती, आजच्या घडीची त्याच्या किमती काय आहेत आणि याबाबतची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी कृपया सर्वांना विनंती करतो की स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि जर आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल, आपण जर या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर मित्रांनो, हैदराबादच्या निजामाच्या काळातील कोणत्या राजाचं, कोणत्या निजामाचं नाणं माझ्याकडे आहे, त्या नाण्याची माहिती आणि किमती आपण थोडक्यात पाहूया. तर हैदराबादची जी रियासत आहे, जे हैदराबादचं संस्थान होतं, त्या संस्थानामध्ये प्रामुख्याने चार निजाम होऊन गेले. त्यामध्ये मीर उस्मान अली खान, मीर कमरुद्दीन खान सिद्दीकी, मुकर्रम जहा, मेहबूब अली खान असे चार निजाम त्या ठिकाणी होऊन गेले. माझ्याकडचं जे नाणं आहे, या नाण्यावरती उर्दूमध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी चार मिनार आहे. हैदराबादमधले हे चार मिनारची वास्तू आहे. त्या चार मिनारच्या खाली उर्दूमध्ये अंक लिहिलेले आहेत 1331 असं. आता मला यातलं जास्त नॉलेज नाही आहे उर्दूमधलं, पण मी एका मित्राला विचारून तुम्हाला सांगतो की 1331 म्हणजे जसं आपल्याकडे शके संवत्सर असतं हिंदूमध्ये, तसं मुस्लिम बांधवामध्ये एकूण 1331चा जो कार्यकाल सांगितला जातो तो साधारणतः 1912 ते 1913च्या दरम्यानचा आहे. तर त्याला हिजरीमध्ये 1331च्या या कालखंडाला 1912-13चा कालखंड मानला जातो. आणि मग 1912-13 जर म्हणलं तर हे नाणं मीर उस्मान अली खान म्हणजे हैदराबादच्या स्टेटचा, हैदराबादचा जो शेवटचा निजाम होता मीर उस्मान अली खान, ज्यांचं कार्यकाल जर आपण बारकाईनं पाहिला तर 1911 ते 1948 आहे. म्हणजे भारत स्वतंत्र झाला तरी पण मीर उस्मान अली खान या निजामानं आपलं राज्य भारतामध्ये विलीन करणं, आपलं संस्थान भारतामध्ये विलीन करण्यास विरोध केला होता. तर त्या काळातलं हे नाणं आहे मीर उस्मान अली खान यांच्या काळातलं. या पुढच्या बाजूला पाहिलं तर चार मिनार दिसतोय आपल्याला. उर्दूमध्ये काही त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, निजाम मुल्क असं लिहिलेलं आहे. माझ्या मित्रांनी मला सांगितल्याप्रमाणे मी सांगतोय, कारण उर्दूमधली ही सर्व जी माहिती आहे ते उर्दू जाणकारालाच जास्त सांगता येईल. परंतु निजाम मुल्क असं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. मीर उस्मान अली खान यांच्या काळातील हे 1 रुपयाचं चांदीचं नाणं आहे. साधारणतः माहिती मी घेतली की म्हणजे काही कॉईन कलेक्टर्सला विचारलं, काही माहितगारांना विचारलं, तर त्यांनी असं सांगितलं 84-85% याच्यामध्ये चांदी आहे आणि हे चांदीचं नाणं निजामाच्या काळातील असून याची आजच्या घडीची जर आपण किंमत पाहिली तर UNC कंडिशनमध्ये 2000च्या वरती हे नाणं जातं. या नाण्याकडे जर आपण पाहिलं तर मी याला UNC नाही म्हणणार, व्हेरी फाईन कंडिशनमधलं हे नाणं नक्कीच आहे. तरी ह्या नाण्याची किंमत आजच्या घडीला 1 रुपयाच्या नाण्याची किंमत 1200 ते 1500 रुपयापर्यंत नक्कीच आहे. UNCमध्ये नाणं हे अजून महाग जाऊ शकतं. तर अशा पद्धतीचं हे हैदराबाद निजामाच्या काळातील मीर उस्मान अली खान या शेवटच्या निजामाचं हे नाणं. आजही आपण 17 सप्टेंबर हा दिवस साजरा करतो, कारण मराठवाडा, भारताला स्वातंत्र्य मिळालं तरी मराठवाडा निजामाच्या ताब्यात होता, म्हणून 17 सप्टेंबर आपण आजही साजरा करत असतो. आणि म्हणून ही नाणी निजामाच्या हैदराबाद परिसरात आणि मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आढळून येतात.
तर अशा पद्धतीचं हे नाणं, या नाण्याबद्दल उर्दूमध्ये बरंचसं काही त्याच्यावर लिहिलेलं असेल, तर माझे काही सबस्क्रायबर बांधव असतील ज्यांना उर्दूची जास्त माहिती असेल किंवा या नाण्याविषयी माहिती असेल, तर कृपया व्हिडिओमध्ये मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जेवढी मिळेल तेवढी माहिती या नाण्याची मी घेण्याचा आणि देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीचं मीर उस्मान अली खान यांच्या काळातलं हे नाण्याची माहिती तुम्हाला सांगताना मी कशी वाटली, त्याबद्दल माझ्यापेक्षा जर तुमच्याकडे अधिक माहिती असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलही मला कमेंट्स करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. Thank you.